सुरुवात करण्यात येत आहे, तरी सर्वांनी आरतीचा लाभ घ्यावा. सर्व भावी भक्तांनी आरतीचा लाभ घ्यायचा आहे. दुराची कंठी पुरती जय देव जय देव. नगाशित गौरात गोरे चरणी गादरिया जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मान कामरणापुरती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर भंडवर वंदना सरसोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वत्सा त्यांना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मा प्रेमान कामरणापुरती जय देव जय देव. युगे 28 विटवरी उभा वामांगी रखमाई दिस दिव्य शोभा. कुंडलिका भेटी परब्रह्मा लेगा चरणी वाहे भीमा उधरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा. रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जुलगा. जय देव जय देव. तुळशी माळा गळा ठेवून घटे कासे पीतांबर कस्तूर ललाटे. देव सुरवर नित्य ती भेटी गरुड हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा. रुक्माई वल्लभा राहीच्या वल्लभा पावे जुलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनादन क्षेत्रपाळा सुवर्णाची कमळे वनमाळा गळा. राई रखमाबाई राणी या सगळा ओवाळी ते राजा विठोबाचा वेळा. जय देव जय देव जय पांडुरंगा. माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे झुलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती वसा संत येते. चंद्रभागेमध्ये स्नान जय करते. दर्शन हेळा मात्रता होय मुक्ती. केशवाचे नामदेव भावे ओवाळते. जय देव जय देव जय पांडुरंगा. रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जुलगा. जय देव जय देव. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा. आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. सन 1892 सालात अकोळ गावी अवतरले संत. सत्यव्वा मातान माय पातात आशीर्वाद बाळा देती प्रसित. जय देव जय देव जय बाळू मामा. आरती करतो तव चरणी प्रेमा. आलसीद देव विठ्ठल वीर कांदी कांबळ फेटा धोतर. व्याकारी तंबू हेची घर मेंढ्या पालनी प्रीती अपार. जय देव जय देव जय बाळू मामा. आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. कन्या अवतरा भंडाऱ्याचा महिमा आरती करतो तव चरणी प्रेमा. कधीही चुके ना वारी पांडुरंगा चरणी लीन या स्वारी. श्री महालक्ष्मी जो.
भागीरे गुरुच्या दर्शन तो तव चरणी प्रेमा. वरुणा वर्ष विराम दुर्दुष्काळी, मेघांना मज्जाव भंडारा वेळी, नदी दुभंगून दिली वाटुली, राम रहीम तो श्रीकृष्ण गवळी. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. पृथ्वी जन्मा मी आधीपासून, पेटील झाडे अंतीचा क्षण, मामा सांगती भक्तांचे खून, करतो संकटी भक्त रक्षण. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. पृथ्वी जन मामा सांगती भक्तांची खून, करतो संकटी भक्त रक्षण. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. उच्च नीच भेद भाव विसरा, मानवाची एक पंगत करा. बाळू मामाचा संगे भंडारा, सत्यम सुंदरम झेंडा उभारा. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. आदमा पुरुषेत्री समर्थ चौपदा भरमागिरो. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अलंकन अनंत पूजन, पावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रियस्वभाव करोमि सकल परस्मै नारायण हरि समर्पया. स्वं केशवं नाम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळमा हरे देव मामा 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 हरे हरे.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोला पुंडलिक गौरदेव विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु संत बाळूमामा महाराज की जय. श्री सद्गुरु श्री मुळे महाराज की जय. श्री आलसीनाथ महाराज की जय. मुळे महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. आई तुळजा भवानी माता की जय. विठ्ठल बिरदेवाच्या नावानं चांग भलं. वनकाशी लिंगाच्या नावानं चांग भलं. आई माक्का देवीच्या नावानं चांग भलं. श्री माळिंगरायाच्या नावानं चांग भलं. मरगुबाईच्या नावानं चांग भलं. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. काळूबाईच्या नावानं चांग भलं. भैरवनाथाच्या नावाने चांग भलं. बोला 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 बाळोमाच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळोमाच्या श्यामेंढ्याच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळोमाच्या राजा घोड्याच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळोमाच्या नावाने चांग भले. चांग भले बोला चांग भले. बोला बोला बाळोमाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा, जय श्रीराम, हर हर महादेव, शंभो शिवशंकर, जय बाळूमामा.